हो का, आज बघा मी तुम्हाला दाखवते म्हटलं होतं. आज हो काही एक, दोन, तीन, इथं पाच बघितलं, पाच कळ्या आज उमलणार आहे त्या. आणि ही एक सहा, आणि हिथली एक, हिथले एक दोन, हो का, हिथले एक दोन, हिथले एक दोन कळ्या. अशा आज सात सात फुलं उमलते ते सात. ही उद्या उमलणार बहुतेक. बघितलं, आता संध्याकाळी फुलं पुन्हा उमलल्यावर दाखवते. हे आता आता अशी येते. आता किती वाजले त्या? 6, 6:30 वाजले त्या संध्याकाळच्या. 10 वाजता परत एक व्हिडिओ काढते मी, तुम्हाला दाखवते. हो का, हे अशा फुल फुगले आता ही. हे बघा आता ही उमलायच्या प्रोसिजरमध्ये येत्या. ही 10 वाजेपर्यंत जवळ बऱ्यापैकी अशा हो अशा एवढ्या अशा उमलतात. बघितलं, उमलल्यावर एक मी व्हिडिओ काढते. बघितलं बघा, बघितलं, आज 7 फुलं उमलते ती, 7 7. इथली 5, हां 6 7 8, 8 फुलं उमलते ती. इथं 5, 1 6 आणि तिकडल्या 2, 8, 5 आणि 3 8, 8 फुलं उमलणार आहे ते आज. बघितलं किती कळ्या आहेत त्या. अजून इकडं कळ्या आहेत, तिथं खाली कळ्या आहेत त्या, इकडं बघितलं त्या कळ्या. बघितलं किती. मला वाटलं होतं सगळीच फुलं एकसाथ उमलते ती, पण बरं झालं उद्याच्याला वाह्याला थोडी, परवा सोमवारी मला वाह्याला. माझी लई इच्छा होती सोमवारी फुलं वाहायची महादेवाला म्हणून. माझ्या मनासारखं होते सगळं, माझ्या मनासारखे फुलं उमलायला लागले ती, माझ्या मनासारखं होते. आणि हे कसं फुल अंधारातच उमलत असल्यामुळं संध्याकाळी लई पांढरं पांढरं शुभ्र दिसणार. बघितलं, लय छान हो, इतका आनंद असतो ना ही फुलं उमलायला लागल्यावर, विचारूच नका. मला तर लय आनंद होतो, मला तर लय आनंद होतो. आणि पहिल्यांदा मला म्हणजे मला इतका आनंद झाला की पहिल्यांदा एवढ्या मला 60-70 कळ्या एकदम पहिल्यांदा आले त्या इतक्या. चला आता थोड्या थोडा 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 उमलत राहणार आहे. आता काय आहे का बघा, मी 10 वाजता परत दाखवल्यावर बघा कशी उमललेली असती. मी थोड्या वेळानं म्हणजे जसं जसं उमलल तसं थोड्या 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 उमलल तसं मी फोटो काढून घेणार आहे किंवा एक एक रील्स काढणार आहे. म्हणजे कळल की रील्समध्ये टाकीन थोड्या थोड्या थोड्या. ही सगळ्या आता उद्या उमलतेल्या इथल्या. उद्या जवळजवळ 40 फुलं उमलतेली उद्या संध्याकाळी. मग परवा दिवशी बरोबर महादेवाला शेवटचा सोमवार व्हायला भेटते ती. बघा.